रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तूच जन्म दे.
उदो उदो सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो, सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडेच खपव त्याला, तिकडेच खपव त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
नमस्कार सर्व भाविक भक्तांना मी आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो. आज या कर्जत शहरातील या उल्हास नदी काठी प्रति पंढरपूर आळंदी जी या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या संकल्पनेतून ही तयार झालेली प्रति पंढरपूर आळंदी आणि आज आषाढी एकादशीनिमित्त कर्जत तालुक्यातील, खालापूर तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी या स या ठिकाणी दर्शनासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. खरंच एक आमच्या कर्जतचं एक नाव आणि कर्जतचं एक चांगलं प्रतीक म्हणून आमदार साहेबांनी या ठिकाणी ही प्रति पंढरपूर आळंदीची स्थापना केली आणि या महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या या मूर्तीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला होता. आणि खरंच अतिशय एक कर्जतकर म्हणून अभिमान वाटतो की या कर्जत शहरामध्ये आमच्या अशा पद्धतीची वास्तू या आमदार साहेबांच्या माध्यमातून तयार झाली. मी सर्व कर्जतकरांच्या वतीने मी आमदार साहेब असतील, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून अशा प्रकारची एक ऐतिहासिक वास्तू या कर्जत शहराला आपण दिलीत, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जे आता माझं नाव स्नेहल सुनील खंडागळे. अ, आम्ही शारदा मंदिरचे विद्यार्थी आहेत आणि अ, आम्हाला म्हणजे आ- आमचे आजी आजोबा सगळे अ, पंढरपूरला जाऊन आलेत आणि आम्ही नाही जाऊन आलो, म्हणून आम्ही प्रति पंढरपूरमध्येच येऊन आमचं मन प्रसन्न होते. आम्हाला म्हणजे कळतं की प- पंढरपूरमध्ये कसं फील होत असेल. आणि अम, आमचं आज परफॉर्मन्स होता अ, दहिवलीमध्ये, भारूड होतं आमचं सत्वर पावगं मला.
छान.